भिवंडी तालुक्यातील शेलार ग्रामपंचायतीचे वरिष्ठ लिपिक दत्तात्रय तुकाराम भोईर यांचा सेवापूर्ती सोहळा संपन्न झाला. ग्रामपंचायत शेलार वरिष्ठ लिपिक म्हणून त्यांनी अनेक वर्षे आपली सेवा दिली आणि त्या अनुषंगाने त्यांचा आता हा सेवापूर्ती सोहळा साजरा करण्यात आला. श्री दत्तात्रय तुकाराम भोईर, ग्रामपंचायत शेलार वरिष्ठ लिपिक यांनी आपल्या वरिष्ठ लिपिक पदावर राहून अत्यंत जिद्द चिकाटीने काम करून सर्वांचे मन मंत्रमुग्ध करून सोडले. त्यांचा हा वयामानानुसार सेवापूर्तीचा सोहळा ग्रामपंचायत कार्यालयातील मध्ये साजरा करण्यात आला. यावेळी संपूर्ण ग्रामपंचायत विद्यमान सरपंच, उपसरपंच, त्यासोबतच सर्व ग्रामपंचायत कमिटी, सर्व कर्मचारी वर्ग व गावातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. उपाध्यक्ष महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत कर्मचारी युनियन उपाध्यक्ष पदावर ते देखील अनेक वर्षे सेवा करत आहेत. विशेष म्हणजे ग्रामपंचायत शेलारच्या माध्यमातून वरिष्ठ लिपिक पदावर त्यांनी अत्यंत उत्कृष्ट अशी कामगिरी पार पाडली आहे आणि त्यानंतर त्यांचा हा सेवापूर्ती सोहळा मोठ्या उत्साहामध्ये संपन्न करण्यात आला. यावेळी उपस्थित मान्यवरांनी आपले मनोगत देखील या सेवापूर्ती सोहळ्यादरम्यान व्यक्त केले आहे.
सेवा स्मृती सोहळा या कार्यक्रमाला बऱ्याच मंडळी हजेरी लावलेली आहे. मला आनंद होत आहे. मी जी आज सेवा जी केली ती निस्वार्थी केलेली आहे. त्याची पोच पावती मला या व्यासपीठाने दिलेली आहे. मला एवढंच बघत आहे तर सेवा करत असताना आपण एक बांधिलकी असती आणि त्या सेवा करत असताना आपण त्याचा काहीतरी पगार घेतो याची जाणीव असली पाहिजे. जरा तिथे उदाहरण दिले कर्मचाऱ्यांच्या बाबतीत, कर्मचारी उद्धट बोलतात हे, परंतु असू द्या, ते असते असती येथील ठिकाणावर. त्यावेळेला मी सुद्धा असेल त्यांच्या प्रकारचा कदापि मला वाटत नाही मी कोणाला उद्धट भाषा वापरली, परंतु आम्ही त्यांना हँडल करू. मी सहसा त्यांना सोडणार नाही. मी तुम्हाला ग्वाही देतो आणि त्यांच्या मागे पाठबळ असेल माझा. मित्रांनो, मी एकोणीसशे सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी ला या ग्रामपंचायतमध्ये वालमन कम कारकून म्हणून रुजू झालो. जीवन भगवान जाधव असताना मला ग्रामपंचायतमध्ये ही नोकरी मिळाली. आमचे माजी सरपंच, जिल्हा परिषद अध्यक्ष शांताराम गुरु साहेब पण त्यावेळेस चौऱ्याण्णव ला वाटतं काहीतरी इथे कार्यरत झाले, एकोणनव्वदला. मी या आत्ताच्या कारकिर्दीमध्ये मला वाटतं पंचवीस सरपंच बघितले असतील. मला मी नक्की सांगू इच्छितो तर काम करताना माणसाला निस्वार्थीने काम केलं पाहिजे.
एकाच ग्रामपंचायतमध्ये काम करीत असताना आपण दुसऱ्याकडे कसा लक्ष जाईल, कसा काम करता येईल, आपली नोकरी सांभाळून आपण दुसरे काय व्यवहार करू शकतो, काय ते एका ग्रामपंचायतच्या पगारावर आपला कसा उदरनिर्वाह होईल याची जाणीव आपण ठेवली पाहिजे. विकास होईल. स्वतः ऍडव्होकेट आहे, बिल्डर आहे, ग्रामपंचायतची नोकरी सांभाळून ते काम करतो. मी सुद्धा एक गणपती मूर्तिकार आहे आणि कलरचे काम सुद्धा घेतो. म्हणजे मला एक बोलण्याचा उद्देश, ग्रामपंचायतच्या कर्मचारी कमी पगार असेल तरी त्यांनी दुसरा काहीतरी व्यवहार केला पाहिजे. मी प्रकाशचा एक कौतुक करतो. प्रकाश शेळके यांनी बराचसा यावरती प्रगती केली. आमचे गव्हाळे असतील यांनी सुद्धा इथे आल्यानंतर त्यांनी उदाहरण दिलं, आता आल्यानंतर ते काय होते, पण माणसाने प्रयत्न केले, ट्राय अगेन, प्रयत्न केल्याशिवाय काय कुठला कुठलंच काम होणार नाही. तर मी प्रत्येक कर्मचाऱ्याला हे संदेश देऊ इच्छितो का आपलं काम इमानदारी करा, इमानदारी करा आणि ते काम संपल्यानंतर आपली पुढची चालना काय, पुढे आपण काय करू शकतो, आपल्या वेळेला आपलं काय काम करता येईल, दोन पैसे कसे मिळवता येईल, याकडे जास्त प्रमाणात लक्ष द्या. दुसरी गोष्ट अशी आहे का आज मी रिटायर जरी झालो तरी मला वाटतं तर मी या ग्रामपंचायतीमध्ये आता आता आताही सुद्धा आहे असं मला जाणीव होते. कारण मी एक प्रकारची बांधील आहे माझी या ग्रामपंचायतची, या कर्मचाऱ्यांची बांधील आहे, या कर्मचाऱ्यांना मी झोकून दिलेलं आहे. त्याप्रमाणे हे कर्मचारी माझे आहे, मी सोडणार नाही त्यांना, तो सोडू शकत नाही, हे मला स्वतःला जाणीव आहे या गोष्टीची. म्हणून मी प्रत्येक कर्मचाऱ्याला याची एक जाणीव करून देईल का आपलं काम करत असताना कुठलीही आपली चुकी कुठे आहे, आपण काय करतो, आपली ड्युटी किती वाजता लागली आणि किती वाजता जातो याची भान ठेवली पाहिजे. मी एवढा संदेश देऊन त्याला का पुढच्या वेळेला आज या या सोहळ्यामध्ये ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांचाच हा कार्यक्रम आहे आणि कर्मचाऱ्यांनीच कसा वागला पाहिजे या पद्धतीने आपण तो पाऊल उचला आणि पुढे कधीही ग्रामपंचायतच्या कर्मचाऱ्यांची बदनामकी किंवा कुठली उणीव असा याला भासून देऊ नका. तर जेणेकरून कुठल्याही ग्रामपंचायतीचे सदस्य असू द्या, त्या ग्रामस्थ असू द्या, त्याला त्या माणसाला कुणी उणे बोलणं हे आपल्यामध्ये असला नाही पाहिजे. मला पाणीच्या बाबतीत एक सांगू इच्छितो, पाणी जरी तिकडे पंपिंग गेली असेल तर आपलं काम आहे तिकडे पंपिंग गेले, स्लो दाबाचा पाणी आहे, ह्या उत्तर त्यांच्याकडे असला पाहिजे. मला माहिती नाही त्याची ड्युटी आहे याची ड्युटी आहे असं काही करू नका. मी तुम्हाला एक विनंती करेन, तसं काय असेल तर मला तुम्ही बोलवा, मी त्यावेळी त्यांना समजवण्याचा प्रयत्न करेन. परंतु आपल्या ग्रामपंचायतच्या या शेलार ग्रामपंचायत एक नाव आहे, या गावाचं नाव आहे, त्या गावाचं नाव आपल्याला टिकून ठेवायचं आहे, एवढीच मी बोलू इच्छितो. आणि माझ्या या सेवापूर्ती सोहळ्यासाठी जमलेले सर्व माझे आप्तमित्र नाते आणि मी त्यांचे आभारी आहोत. माझ्या प्रेमापोटी कावळे साहेब, दशरथ भाई या लोकांनी मला जो माझ्या बाबतीत उदाहरण दिले, दादा असतील, रघुनाथ दादा असतील, आमचे माजी सरपंच घनश्याम असतील, या लोकांचं माझे प्रेम आहे. या प्रेमापोटी तुम्ही हजर झालात. मी आपण आपल्या मला दिलेल्या त्या शुभेच्छा, मी त्या शुभेच्छाचं पालन करेन आणि माझ्यातून काही असं अभद्र काही होणार नाही याची मी काळजी घेईन. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अडतीस वर्ष ग्रामपंचायतीमध्ये काम केले, उत्कर्ष असा काम करून आपल्या ग्रामपंचायतीमध्ये पंचवीस वर्ष झाले, त्या पंचवीस वर्षाच्या कालावधीमध्ये त्याच्या कामाच्या बाबतीत सांगायचं तर ते अतिशय कामाच्या बाबतीत म्हणजे कोणाला बोलण्याची संधी न देणारे आणि एक सामान्य लिपिक या पदापासून तर ज्येष्ठ म्हणजे वरिष्ठ लिपिक या पदापर्यंत त्यांनी काम पाहिलेले आहे. इथपर्यंत न थांबता ते या युनियनचे मला वाटतं महाराष्ट्राचे उपाध्यक्षपर्यंत त्यांनी मदत मागलेली आहे. ते त्यांचा अतिशय गरीब परिस्थितीतनं या माणसाने जी सुरुवात केलेली आहे, कारण माझे शेजारी ते राहायचे आणि खूप अशा खराब परिस्थितीमधनं त्यांनी इथपर्यंत प्रवास केलेला आहे. किंवा चांगल्या काम केलं म्हणून त्या चांगल्या कामाची पोच पावती म्हणून त्यांना लोकांनी दिलेली आहे. तर त्यांना आता जे आपल्या इकडे जे कर्मचारी आहेत त्यांनी त्यांचा आदर्श घेऊन यापुढे आपल्याला दत्तात्रय भोईर कसा बनता येईल याचा प्रयत्न करा असं मी त्यांना मी विनंती करतो. कारण काय आज दत्तात्रय भोईरचा जो सोहळा झाला तर आपला सोहळा याच्यापेक्षा चांगलं कसं होईल ते प्रत्येकाने बघायचं आहे. कारण त्यांनी ज्या ज्या पद्धतीने काम केलेलं आहे, आता त्यांचा पुढचा उर्वरित आयुष्य आहे ते त्यांना सुखाचा, समाधानाचा आणि भरभराटीचा आणि खास करून आरोग्याचा जावा ही साई मी प्रार्थना करतो आणि पुन्हा एकदा त्यांना शुभेच्छा माझ्या वतीने देतो. आपण जो कार्यकाल यशस्वीरित्या पार केला याचा पुढचा आयुष्य पण आपण असं सुखा समाधानाने जगाल या माझ्याकडनं आणि माझ्या परिवाराकडनं तुम्हाला शुभेच्छा देतो. बस, धन्यवाद. रामकृष्ण.
आणि ग्रामपंचायतीतील ग्रामस्थांना चांगल्या प्रकारे कशी सुविधा देता येते यासाठी त्यांनी नेहमीच प्रयत्न केलेला आहे. आणि आपल्या आयुष्याच्या अठ्ठावन्न वर्षापर्यंत म्हणजे सेवेच्या पूर्तीपर्यंत त्यांनी ज्या जोमाने काम केलेलं आहे ते त्यांचं कामाची पूर्तता म्हणून हा आजचा सेवापूर्ती कार्यक्रम आहे. आणि खरंच त्यांची कामाची जी पद्धत होती आणि कामाचा जो उत्साह होता तो वाखाणण्यासारखा आहे. आजपर्यंत त्यांनी ते केलेलं आहे. त्यांनी नेहमी कामामध्ये आपल्या न बसू देता सतत काम केलं आहे. त्यांना आता जे साधारणतः सहा महिन्यापूर्वी जो आजार झाला, पण त्या आजारावर त्यांनी मात करून अवघ्या एका महिन्यानंतरच कामावर त्यांना घरातून तसंच कार्यालयातून पण त्यांनी सांगितलं तुम्ही विश्रांती घ्या, परंतु तसा न घेता त्यांनी ज्या जोमाने काम केलं तो खरोखर त्यांचा जो उत्साह आहे जो तो नक्कीच वाखाणण्यासारखाच आहे. आज त्यांचे या सेवेची.
जी कृती झालेली आहे, त्यांनी जे काम केलेलं आहे त्याच्या दृष्टीने आज खरोखर त्यांचं एक जीवन सार्थकी लागलेलं आहे असं मला वाटतं.
तुकाराम भोईर यांच्या सेवानिवृत्ती सोहळ्याला उपस्थित राहिला आणि त्यांची जी कामाची पद्धत आहे त्याच्याबद्दल प्रत्येकाने भरभरून त्यांचा अभिनंदन केलं आहे. पण एक गोष्ट दुर्लक्षित राहिली आहे, दत्तात्रय भोईर यांच्यामध्ये एक धार्मिक भावना देखील आहे. त्यांनी आज जवळजवळ तीस पस्तीस वर्ष शिर्डीचा पायी पालखी सोहळा ते आयोजित करून बऱ्याचशा आपल्या ग्रामस्थांना पालखी सोहळ्यामध्ये सहभागी करून एक संघटन भावना त्यांच्यामध्ये जी आहे आणि ती धार्मिक भावना त्यांनी जोपासली आहे. साईबाबा त्यांना उदंड आयुष्य देवो, साईबाबा त्यांच्या या सेवानिवृत्ती सोहळ्याला प्रत्यक्ष आशीर्वाद देतील असं मी एक साईचरणी प्रार्थना करतो. आणि दत्तात्रय भोईर हा प्रेमळ स्वभावाचा माणूस आहे, कोणालाही कधीही त्यांनी त्याच्या कामामध्ये नाराज केलेलं नाही. आणि कसं आहे माहिती का, प्रत्येकाला सांभाळून घेण्याची एक प्रवृत्ती जी आहे ती जनरली पदाधिकारी असला तर थोडीशी घमेंड असते माणसाची, ती घमेंड त्यांच्यामध्ये कधी आढळली नाही. इतर लोकांना थोडासा हे मिळालं, खुर्ची मिळाली, त्या खुर्चीची थोडीशी गरमी असते आणि त्या गरमीचा समोरच्या माणसाला तो रिस्पेक्ट द्यायला पाहिजे, तो काही लोक देत नाही. आणि त्यांनी तो रिस्पेक्ट लोकांना दिला आहे त्याचा आदर ठेवून बाकीच्या कर्मचाऱ्यांनी त्यांच्याप्रमाणे वागावा हीच अपेक्षा करतो आणि त्यांच्या सत्कार सोहळ्याला आशीर्वाद देऊन मी माझं भाषण पूर्ण करतो. जय हिंद, जय भारत.
ग्रामपंचायतीचे प्रशासक सोनाने साहेब, तसेच तसेच सन्माननीय व्यासपीठ. आता दत्तात्रय भोईर यांच्या सेवास्मृती मला त्यांच्याबद्दल बोलायचं तर भरपूर आहे. मगाशीच रघुनाथ दादा रघुनाथ भोईर यांनी सांगितलंय की काही व्यक्ती म्हणजे जे कर्मचारी असतात की ते खुर्चीवर बसल्यावर त्यांचे उद्धट भाषा करतात जे येतात गावकरी त्यांच्याशी, ते योग्य नाही. माझ्या मते आपण जे खुर्चीवर बसले ते लोकांनी आपल्या गावकऱ्यांनी बसवले आहे. गावकऱ्यांच्या याच्यावर तुम्ही आपलं उद्धट सेवा करता याची जाण असल्या पाहिजे. जर एखादा गावकरी आला तर त्याला प्रत्युत्तर उत्तर चांगला भेटला पाहिजे. नसेल काम होत तर त्याला तुम्ही सांगा, बाबा ग्रामसेवकाला भेटा किंवा प्रशासनाचे सरपंच असेल त्याला भेटा, प्रयत्न करून प्रयत्न करा, आमच्याकडे होणार आहे ते सांगा समजून. तसेच दत्तात्रय सांगायचं कारण ग्रामपंचायतीमध्ये जेव्हा आम्ही एंट्री करतो आणि समोरच्या टेबलावर बसतात ते, तर एंट्री केल्यावर त्यांचा जो चेहरा हास्य आम्हाला भेटतो ते हास्य मला वाटतं बरोबर त्यांच्याकडे जो भेटतो ते इतर कर्मचारी आहे किशोर भगत, सॉरी किशोर भगत आहे, हे पण समोर असतात. त्यांची आम्हाला एंट्री करायला त्यांचं हास्य होतं आणि त्यामुळे खरोखर एक चांगलं वाटतं. तसं कर्मचारी आपली इज्जत करतात, रिस्पेक्ट करतात. आणि दत्तात्रय भोईबद्दल सांगायचं, खरोखर त्यांनी आर्थिक वर्ष एक सेवा चांगली केली आहे आणि चांगले कार्य पण त्यांनी केले. धार्मिक कार्यामध्ये त्यांचा सहभाग असेल. आता बरेच जण सांगितलं साई सेवा ते मंडळामध्ये असलं आणि खरोखर चांगलं आहे. पुढे पण काही असं त्या ठिकाणी मी मी साईच्या प्रार्थना करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तसेच माजी सभापती व येथे उपस्थित असलेले सर्व सन्माननीय माजी सदस्य व सन्माननीय नागरिक यांच्या आपण सेवापूर्ती सोहळ्यासाठी आपण ते जमलेले असे सत्कारमूर्ती श्री दत्तात्रयजी भोईर व त्यांच्या सौभाग्यवती. नक्कीच आजचा आनंदाचा असा सोहळा दत्ताभाऊंबद्दल सांगायचं झालं तर मी आता पाच सात वर्षात त्यांच्या संपर्कात आलो, परंतु माझे बं- मोठे बंधू ते नेहमी त्यांच्याबद्दल घरात चर्चा करत असत, त्यांची नेहमी त्यांच्याशी संपर्क असायचा. आणि आता बऱ्याचशा मंडळी सांगितलं त्यांचं गणेशोत्सव असो तसंच इतर सर्व धार्मिक कार्यक्रम असो त्यामध्ये जोमाने ते सहभाग घेतात. आणि मी नेहमी बघतो की कर्मचाऱ्यांबद्दल त्यांना फार कळकळ असते. ते नेहमी पंचायत समिती, जिल्हा परिषद येथे त्यांच्यासाठी धाव घेत असतात. त्यांचं कसं आपण कुठे चांगलं करता येईल त्यासाठी ते तिथे त्यांचं काम करत असतात. आणि यापुढे नक्कीच आपल्याला हे सत्कारमूर्ती आपल्याला ग्रामपंचायतमध्ये दिसणार नाही, त्यांची नक्कीच उणीव असेल, परंतु ते यापुढे सुद्धा सामाजिक तसेच इतर धार्मिक कार्यामध्ये नक्कीच जोमाने काम करतील. आणि मी नवीन जे आपले कर्मचारी आहेत त्यांच्यामध्ये थोडस.
निरोगी आयुष्य आणि एक सुखी संसार, त्या परिवारातील सर्व घटक हेच हवं असते. आणि या सर्व गोष्टी दत्तात्रय भोईर यांच्या नशिबामध्ये आहेत, म्हणून ते नशीबवान आहे. नाव दत्तात्रय आहे, त्यामुळे दत्तात्रय नाव असल्या कारणानं फक्त गावापुरता मर्यादित नाही, तालुक्यापुरता मर्यादित नाही, जिल्ह्यापुरता मर्यादित नाही, तर आज विधानसभेमध्ये एक प्रसिद्ध असं नाव, आक्रमकरित्या आपल्या भूमिका मांडणारं नाव म्हणजे आमदार बच्चू कडू साहेब. या महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत कर्मचारी युनियनचे ते अध्यक्ष आहेत आणि आपला हा दत्तात्रय भोईर त्याचा उपाध्यक्ष आहे. त्यांचं भूषण पण करतात.
हे फार मोठं यश आहे आणि यश मिळवण्याकरता स्वतःला झोकून द्यावं लागते. मी फक्त माझ्या तालुक्यावरून माझ्या तालुक्यातल्या कर्मचाऱ्यांकडेच लक्ष देईन नवे नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्राच्या उपाध्यक्ष असल्या कारण महाराष्ट्राच्या कोणत्याही जिल्ह्यामधून अन्यायग्रस्त कर्मचारी जो असेल आणि त्याचं जे काही कुठे अडलं असेल प्रशासनामध्ये तर मग ते मुख्य कार्यकारी अधिकारी असू दे, नाहीतर आमच्या सोनवणे साहेबांसारखे विस्तार अधिकारी असू दे. हा कठीण प्रसंग होता तो आणि या कठीण प्रसंगातून श्री दत्तात्रयांनी या दत्तात्रयाला सावरलं आणि या दत्तात्रयाला सावरल्यानंतर मला वाटतं किमान सहा महिने बेड रेस्ट सांगितलं होतं. परंतु सहा महिने ज्यावेळेला मी ज्युपिटर मधून नव्याण्णव टक्के गेलो होतो आणि एक टक्का राहिला होता ना मी आलो तर मलाही सहा महिने बेड रेस्ट सांगितली होती. पण आम्ही सहा महिने बेड रेस्ट पाळणारे मधले नाही होत. कारण की लोकांची बांधिलकी आहे, लोकांचं प्रेम आहे, लोकांचे विषय मार्गी लावलेले आहे, त्याच्यामुळे लोकांच्या ज्या शुभेच्छा आहेत त्या शुभेच्छांमुळे आम्हाला असा त्रास पुन्हा होणार नाही असा एक आत्मविश्वास असतो. कारण की आम्ही लोकांचीच कामं करत असतो, ते निस्वार्थीपणे. ज्यावेळेला मी स्वतः मरणाच्या दारात होतो आणि त्यावेळेला निश्चितच सांगेन की सर्व नातेवाईक माझ्या एक बाजूला होते आणि माझा भाऊ माझ्यासोबत होता. त्याला वाटत होतं की नाही काबारी जाता कामा नये, तो माझा भाऊ आहे आणि तो आला पाहिजे, तो पुन्हा तो जाताच कामा नये, अशा पद्धतीने देवाला साकडे घातलं होतं. संपूर्ण परिवार, मुलं नाही काका जाताच कामा नये. माझ्या वहिनी साहेब कोणत्याही परिस्थितीमध्ये त्याला सांगत होते की तुम्ही घराकडे दुर्लक्ष करा, तर त्या ज्युपिटरमध्ये काम मागून बसा, काही करता येईल तेवढं करा, परंतु काबारी साहेब जाता कामा नये. म्हणजे एवढं प्रेम आयुष्यामध्ये मला खऱ्या अर्थानं जर मिळालं असेल त्याच्या दत्तात्रय भोईर यांच्याकडनं मला मिळालेलं आहे. एक दिवस असा यावा आणि सर्वांना आनंदोत्सव साजरा करण्याची वेळ यावी की आमचे हे दत्तात्रय भोईर या महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत कर्मचारी युनियनचे महाराष्ट्राचे अध्यक्ष व्हावे. तोही दिवस येईल त्यांच्या कार्यपद्धतीने, असं माझं मत आहे.
मी भिवंडी तालुक्याच्या वतीने त्यांच्या पुढील आरोग्यासाठी व आयुष्यासाठी मी त्यांना शुभेच्छा देतो. तसेच त्यांच्या हातून जशा पद्धतीने ग्रामपंचायतचा पाणी पुरवठ्याचा कारभार सुरळीतपणे कुठलंही गालबोट न लागता यशस्वीरित्या ते आज सेवापूर्ती होत आहे. खरोखरच आज त्यांच्या कुटुंबाचा एक आनंदाचा दिवस आहे, कारण माणूस जगला किती, त्याला महत्व नसून तो कशा पद्धतीने जगला आणि लोकांची सेवा करून, ग्रामपंचायत कर्मचारी काम म्हटलं की लोकांची सेवा, कारण पाणी पुरवठ्याचं काम म्हटलं की दररोजचं कुटुंबाला लागणारं पाणी सुरळीतपणे प्रत्येक कुटुंबापर्यंत पोहोचण्याचं काम, तसेच वसुलीचं काम असो, ग्रामपंचायतचं इतर काम त्यांनी इमानी इतबाने पार पाडून आज त्यांचा सेवापूर्ती सोहळा मोठ्या उत्साहाने आणि आनंदाने पार पाडत आहे. खरोखरच या त्यांच्या यशाबरोबर त्यांच्या पत्नीचं देखील मोठं योगदान आहे, कारण आमच्या कर्मचारी युनियनच्या जेवढ्या काही मीटिंग्स या ग्रामपंचायत शेलारमध्ये बालू दादू सभागृहामध्ये आयोजित करण्यात आलेल्या होत्या, गेल्या वीस वर्षापासून आमच्या मीटिंग्स या सभागृहामध्ये होतात. त्यांचं नाव आज ठाणे जिल्ह्यामध्ये मोठ्या दिमाखाने गाजत आहे, म्हणून त्यांच्या कार्याला एक मान म्हणून आमच्या महाराष्ट्र कर्मचारी युनियनचे ते उपाध्यक्ष देखील झालेले आहेत. खरोखरच एक अभिमानाची गोष्ट त्यांच्या कुटुंबाला आहे. अशीच सेवा पुढे त्यांची अविरतपणे, ते साई भक्त आहेत, साई पालखीचं देखील ते उत्तम असं नियोजन करत असतात. मी खरोखरच आमच्या कशेली ग्रामपंचायतचा अविनाश दादा रिटायर झाले, त्या ग्रामपंचायतीने आज शेलार ग्रामपंचायतीमध्ये जी कमिटी आहे आणि जे आपण आपण बघत आहोत की जी शेलारची कमिटी बरेच वर्षापासून तेच नाव आपण ऐकतो, कारण त्यांचं देखील काम मोठं चांगलं असल्या कारणाने आपण घनश्याम भोईर असतील, संदीप पाटील असतील, रवींद्र गुंदोलकर असतील, प्रत्येक बॉडीमध्ये त्यांचं स्थान असतं, म्हणजे त्यांचं देखील गावाला मोठे योगदान आहे आणि दत्ताभाऊंचं त्यांचं जवळीक संबंध आहेत. मी भविष्यात दत्ताभाऊंना जसं आता प्रशासक आमच्या सोनावणे सरांनी सांगितलं की दत्ताभाऊ जर रिटायर झाले असतील तरी ग्रामपंचायतला कुठे आड्या अडचणी असली तर ते नक्कीच आम्हाला मदत करतील.
त्यांच्या कामाचं आपण रूप पाहिलेलं आहे आणि आजही ते त्यांच्या कामामध्ये सक्रिय आहे. तर असे आपले दत्ता भोईर साहेब यांनी आपल्या ग्रामपंचायतीचे पाणी पुरवठा डिपार्टमेंटमध्ये काम केलं. म्हणजे पाणी पुरवठा म्हटलं दोन शिव्या ऐकावं लागतात. कुठे पाण्याने आलं तर लगेच फोन येणार किंवा लगेच सांगणार, तक्रार करणार. असं कामकाज लोकांच्या लोकांना जे पाणी पुरवण्याचं काम आहे ते दत्तादादांनी या ठिकाणी केलेले आहे ग्रामपंचायतीच्या वतीने. तर मी खरोखर त्यांना धन्यवाद की त्यांनी जी सेवा या ठिकाणी ग्रामपंचायतीमध्ये केलेली आहे पाणी पुरवठा विभागामध्ये, खरोखर चांगलं काम त्यांनी केलेलं आहे. मला एक वर्ष झालं या ठिकाणी प्रशासक म्हणून काम करत असताना ते एक वर्ष झालं असलं. पूर्वी विस्तार अधिकारी पंचायत म्हणून पंचायत समितीला ज्यावेळेस तिथं हजर झालो, साधारणतः पाच सहा वर्ष मला झाले, पण ते माझ्याकडे ज्यावेळेस पंचायत समितीला येत होते तर ग्रामपंचायत युनियनच्या जे कर्मचारी आहेत त्यांची समस्या सोडवण्यासाठी जिल्हा परिषदेला असेल, पंचायत समितीला असेल, वारंवार भेटी घेणे, कर्मचाऱ्यांच्या जे काही अडचणी आहेत ते सोडवण्याचे काम तत्परतेने करत होते आणि करत आहेत.
हाथ नीचे लो, हाथ नीचे लो.
त्यांच्यात काही शंका नाही. त्यांच्या तालुक्यात काम आहे इतरांना त्यांच्यावर होणारा अन्याय दूर करण्यासाठी प्रयत्न करणे. त्यांचा स्वभाव आक्रमक देखील तेवढा आहे आणि शांत देखील तेवढा आहे, प्रेमळ देखील तेवढा आहे. तर त्यांच्याविषयी बरंचसं आपण या ठिकाणी सांगितलेलं आहे. मी त्यांना एवढंच सांगेल, जसं ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांच्या ज्या काही जिल्ह्याच्या राज्याच्या अडचणी आहेत ते उपाध्यक्ष म्हणून जसं काम करत आहात तर त्याच्यामध्ये त्यांनी अधिक आक्रमकता घ्यावी. ग्रामपंचायतीचा जो काही आकृतीबंध आहे तो वाढवण्यात यावा. आता जे काही आकृतीबंध हा फार जुना झालेला आहे, तर ग्रामपंचायती लोकसंख्या पाहिली, कामकाज पाहिलं तर जे काही एक कर्मचारी एक लिपिक जर म्हटलं तर ते तुटपुंजे आहे. आणि काही ग्रामपंचायतीचा उत्पन्न सोर्स नसतो. आहे की आपल्या ग्रामपंचायत शहराला त्यामुळे आपल्या ग्रामपंचायती उत्पन्न आहे, परंतु खेड्यागावातील ग्रामपंचायती जर बघितल्या तिथे उत्पन्न सोर्स नाही. तर मग त्या ठिकाणी ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांचा जो काही मानधन आहे जे शासन देतोय पंच्याहत्तर टक्के, पन्नास टक्के आणि शंभर टक्के म्हटलं तर दहा एक हजारपेक्षा कमी लोकसंख्येला शंभर टक्के देतो. तर आकृतीबंध वाढवणं गरजेचं आहे, किमान वेतनाची मर्यादा वाढवणं गरजेचं आहे आणि जे काही सेवानिवृत्त होतात आकृतीबंधाचे जे कर्मचारी सेवानिवृत्त होते त्यांना पेन्शन देणं हा देखील भाग तुम्ही शासनाला मांडावा असं मी या ठिकाणी सेवापूर्तीच्या कार्यक्रमाच्या वतीने विनंती करतो. आणि नक्कीच आपण याच्यामध्ये भाग घ्याल आणि आपल्या जे काही कर्मचारी वृंद आहेत त्यांना नक्कीच फायदा होईल आपल्या पदाचा आणि याचा कामाचा. या ठिकाणी मी या ठिकाणी व्यक्त करू इच्छितो.
त्यांची एक शिस्त आहे. त्यांना फोन केला ना बाबा आपण एक दादा आपण असा असा विषय कुठल्या गोष्टी नाही नाही कुठला तरी मार्ग कशा पद्धतीत काढायचा ते ते नक्कीच सांगायचे, कुठला मार्ग नक्कीच काढून द्यायचे. त्यांच्यावर बोलायचं दादा हे मोठे आहे. त्यांच्या माध्यमातून आम्हाला आज मी बावीस वर्ष पालखी जातोय, पंचवीस सव्वीस वर्षातून पालखी जातो, त्यांच्या माध्यमातून आम्हाला बावीस वर्ष साहेबांची सेवा करता आली. एक आमचं मोठ्या पुण्याची गोष्ट आहे त्यांच्यामुळे लाभलेली आहे. त्यांच्यामध्ये आज दादा एक ग्रामपंचायत कर्मचारी होते, ज्यावेळी आम्ही पालखीला जात असतो किंवा साईबाबांचे दर्शन जात असतो तेव्हा जे फोन कंटिन्यू चालू असतात ते कर्मचाऱ्यांचे फोन असतात. पालघर, ठाणा, डहाणू, नाशिक भरपूर फोन चालू असतात. तर प्रत्येक कर्मचारी कसं काम करता येईल हे त्यांना खूप त्यांचा एकदम अतिउत्साही असतात, ते काम झालंच पाहिजे. आताच आपण तुमच्या दोन्ही सांगितलं तर ज्या कोविडमध्ये जे आपल्या गावातून दोन एक कर्मचारी गेला आपला आणि जिल्ह्यातून गेले, पालघरमधून गेले, त्यासाठी जोडीला मी मंत्रालयात चार पाच दिवस राहून मारले. पण त्यासाठी पूर्ण महाराष्ट्रातून जे नंबर आपले पहिल्या जिल्ह्यात आपल्याला नाव घेतात ते खरा त्यांचा अधिकार दत्तात्रय भोईर यांचा. त्यांच्यामुळे पन्नास लाख रुपये गावातून भेटले, कुठे जिल्ह्यात पालघर जिल्ह्यात पूर्ण भेटले. त्यांचा ग्रामपंचायत बाबतीत अजून एक विषय सांगायचा झाला तर ते मंत्रालयामध्ये कशामध्ये बोलण्याचं कशामध्ये काम करून घेण्याचं खूप मोठी हातोडी त्यांच्यात आहे. ज्याच्या पुढेही ते असंच काम करत राहावं, त्या ग्रामपंचायत सोडून पुढे ग्रामपंचायतीला गरज लागेल तर नक्कीच त्यांचा तो उपयोग करता आला पाहिजे आणि कर्मचाऱ्यांच्या बाबतीत पण झाला पाहिजे. आज दत्तात्रय भोईर रिटायरमेंट होतात, पण आमच्या मते ते रिटायरमेंट होऊ नये, पुढे अशी सेवा चालू ठेवावी. तसेच माझ्यातर्फे, पूर्ण पाटील परिवारातर्फे त्यांना सेवा हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
आणि या सगळ्या ग्रामपंचायतच्या सर्व कर्मचारी वृंद, आज या ठिकाणी सन्मान सन्माननीय दत्तात्रय भोईर यांचा सेवापूर्ती सोहळा आपण आज या ठिकाणी त्यांना शुभेच्छा देण्यासाठी बहुसंख्येने उपस्थित राहिला, त्याबद्दल मी सर्वांचं या ठिकाणी मनपूर्वक आभार मानतोय. खरी पाहता एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वद या दरम्यानमध्ये शेलार ग्रामपंचायतमध्ये महानगर जीवन प्राधिकरणाच्या तर्फे पाणी पुरवठ्याच्या या ठिकाणी योजना आली आणि ती कार्यान्वित करत असताना प्रथम माझी ओळख त्या शेलारमध्ये झाली असेल तर ती प्रथम दत्तात्रय भोईर यांच्याशी, कारण या ग्रामपंचायतचे जे डिस्ट्रीब्युशन लाईन होतं, गावात पाणी पुरवठा करण्याचं काम ते करत असायचे आणि ज्या जीवन प्राधिकरण वॉटर सप्लायच्या मेन लाईन होत्या त्याची जबाबदारी माझ्याकडे होती. आणि मला वाटतं सुरुवातीला या ग्रामपंचायतचं क्षेत्र कमी असेल, कामाचा व्याप कमी असेल, त्यावेळेस फक्त या ग्रामपंचायतमध्ये दोनच कर्मचारी होते, एक सेवानिवृत्त शंकर भोईर, त्यानंतर दत्तात्रय भोईर आणि मला वाटतं शिपाई म्हणून श्याम पाटील यांची नियुक्ती झाली असेल. अशा छोट्याशा ऑफिसमध्ये हे ग्रामपंचायत ऑफिस आणि दत्तात्रय भोईर यांच्यासोबत काम करताना खरी म्हणजे त्यांनी मला खूपच या गावामध्ये सहारा दिला असेल. कारण प्रथम मी आल्यानंतर माझं जेवण खावण राहणं त्यांची आई अतिशय प्रेमळ होती आणि तसंच प्रेमळ स्वभाव त्यांच्या पत्नीचाही आहे. आतापर्यंत जे आमचे ऋणानुबंध नाही, जसे कलाडी साहेबांनी सांगितलं की हा परोपकारी, दयावंत आणि धडाडीचा कार्यकर्ता, धडाडीचा माणूस, कारण त्यांचं व्यक्तिमत्व तसं आहे. आम्ही ज्यावेळेस या पाणीपुरवठ्यामध्ये काम करत असताना जेव्हा शेवटच्या टोकाला जेव्हा अडचण येईल तेव्हा मात्र दत्तात्रय भोईर त्या ठिकाणी.
भाऊ दत्ता भाऊंच्या बद्दल जर बोलायचं झालं, अतिशय धार्मिक व्यक्ती, साईबाबांचा भक्त आणि आपापल्या कार्यक्रमामध्ये कामामध्ये व्यस्त असलेला आणि युनियनच्या कामासाठी झोकून दिलेला असा आता हा कर्मचारी हा सेवापूर्ती झाल्याने आपल्याला या कार्यातून मुक्त करून घेत आहे.
त्यांचं पुढील आयुष्य भरभराटीचं आरोग्यमय. मागे त्यांची तब्येत नाजूक झाली होती, ऑपरेशन झालं, आता तब्येत चांगली आहे आणि यापुढेही तब्येत अतिशय चांगली राहावी अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि ग्रामपंचायतीच्या वतीने त्यांना शासकीय देणं जे होतं ते आपण या याच ठिकाणी सगळ्यांसमक्ष आपण दिलेलं आहे. काही ग्रामपंचायतींमध्ये सेवानिवृत्त झालेल्या कर्मचाऱ्याला काहीच मिळत नाही, पण शेलार ग्रामपंचायतीने प्रत्येक कर्मचाऱ्याचा यथोचित सन्मान केलेला आहे. त्यापैकीच आपले दत्ताभाऊ आहे. त्यांनी खरोखर आपल्या या सेवेच्या कालावधीमध्ये पाणी पुरवठा विभाग अतिशय चांगल्या पद्धतीने सांभाळला, वसुलीसाठी प्रयत्न केले, थकबाकीदारांचे नळ कनेक्शन देखील त्यांनी कट केले. असा करारी माणूस आपल्याला पाहिजे होता. खरोखर त्यांची उणीव आम्हाला भासणार आहे. हरकत नाही, त्यांचा कार्यभार तसेच कार्यक्षम कर्मचारी घेतील आणि शेलार ग्रामपंचायतीचा कार्यभार अखंडपणे चालू राहील. तर या प्रसंगी मी त्यांना उर्वरित आयुष्य सुखाने, समाधाने, आरोग्याने, भरभराटीने जावो अशी ईश्वरचरणी सदिच्छा व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.